महाराष्ट्राचे नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रिसोड सभापती व भूमिपुत्र शेतकरी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी दिले निवेदन. रिसोड तालुक्यामध्ये भूमिपुत्रचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंतजी भुतेकर यांनी नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. वाशिम रिसोड तालुकामधील कृषी बाजार समिती सभापती व भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भाव मिळाला पाहिजे याकरता देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं निवेदन. ऑक्टोबरपासून ते डिसेंबरपर्यंत एक ते दीड टक्के दोन टक्के सोयाबीन पा फक्त पार पडली. सोयाबीन हमी भावानं खरेदी केली. राज्यात पन्नास लाख मेट्रिक टन एवढं सोयाबीन उत्पादन झालं. सरकारनं आतापर्यंत पंधरा ते वीस हजार मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केली. सरकारनं दिलेला हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव व क्विंटलनं राज्यातील सोयाबीनला हमीभाव देऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा खर्च पण निघत नाही हे माहीत असूनही शेतकरी सरकारच्या आश्वासनाला भुलले गेले. सोयाबीन उत्पादक शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. अजून प्राथमिक गरजा सुद्धा शेतकऱ्यांच्या पूर्ण होताना दिसत नाहीत. पीएम किसानच्या माध्यमातून काही हजारच्या टिकल्या शेतकऱ्यांनी दिल्या. मुख्यमंत्री यांनी महायुतीला प्रचंड बहुमतानं सरकार स्थापन झालेलं आहे. राज्याच्या नवनियुक्त मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभाव देण्यात यावा व सरसकट दहा हजार रुपये शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा पवित्रा शेतकरी संघटनेकडून घेतला जाईल असं विष्णुपंत भुतेकर यांनी निवेदनात म्हटलंय. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी किशन काळे, वाघी, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.